एका करिता आरंभी सर्वही. त्रिपुराचे वधालागुनी शिवे केले तुझे ध्यान. करावया बलिबंधन वामन ध्याता झाला. सृष्टिकर्ता चतुरानन लागू शेष ध्याता झाला. महिषासुराच्या वधाप्रती तुझ ध्याती जाहली. पार्वती मुक्ती सिद्धिदिकी ध्यायिले. विश्वाच्या जयालागून मदन तुझे करी ध्यान. त्या तुज साष्टांग नमन माझे असो सर्वदा. मज बुद्धी देऊनी रम्य तुवा वदवावे देवी महात्म्य. तुझे देवा गुण अगम्य ब्रह्मादिक वर्णिती. नमो शारदे ब्रह्मनंदिनी तू सर्व विद्यांची स्वामिनी. ब्रह्मादिकांची जननी प्रणवरुणी पिंगुसी लघविसी अचळ. ऐसी तुझी कृपा सबळ महाविष्णू तुझ नमो. ब्रह्ममुखी सरस्वती तुवा स्थापिले निश्चिती. तेव्हा ब्रह्मा वेदांप्रती उच्चारिता झाला. शिव तुझी पंचायतन आकृती तुझ लागी नमन असो. श्री दत्त वशिष्ठ वाल्मिकी व्यास नारद नमन सर्वदा असो जिचा हा ग्रंथ हा जण. त्या देवीसी करुनी नमन करीतसे ग्रंथारंभ प्रेमभावे करुनिया. श्रोतियांसी नमस्कार असो निरंतर सर्वत्री होऊनी सदर न्यून ते पूर्व करावे. व्यापारी नैमिषारण्यी जान सुत सांगे शौनका लागून सहस्र वर्षे सकळ करून ऋषी सर्वही व्हावे म्हणून अधिव्याधीने न व्हावे मरण. मूर्तिमंत काळ मृत्युवश करून बैस ऋग्यजु सामाथर्वण या चहु वेदांचे तत्पर जाण. त्यांचे ठायी परमनिपुण शौनकादिक सर्वही. आयुर्वेद धनुर्वेद उपवेद प्रसिद्ध यांचे जाणते सर्वही. वेदांसक तर्क नैयायिक चार्वाक ही सहा शास्त्रे मुख्य यांचे ज्ञाते सर्वही. व्याकरण सांख्य योग देख शिल्प सूप काम कोक वैद्यक पतंजली धर्मिक ही उपशास्त्रे जाणावी. वेदशास्त्री परमकुशल शौनकादिक ब्राह्मण सकळ सूत्र भाष्यकर्ते केवळ ऐसे सर्व. तू व्यासांचा शिष्य जाण व्यासे सर्व पुराणे करून तुझ लागी उपदेशांली. भविष्योत्तर भगवान मास्य मार्कंडेय निश्चित आठवे. ब्रह्मांड पुराण ब्रह्मपुराण ब्रह्मवैवर्त नारद जान लिंग पद्म अग्निपुराण कूर्म स्कंद 17वे. 18वे ते गरुड पुराण यांचे ठायी तू परमनिपुण असे सर्वही. शिव नरसिंह भार्गव वशिष्ठ माहेश्वर सौर नारदीय पराशर दुर्वास कपिल 11वे. औष्णक मानव वारुण सांब नदी आदित्य जान तुलसी गणेश देवी पुराण कलिका पुराण 21वे. देवी भागवत रेणुका जान 23वे उपपुराण यांचे ठायी तू परमनिपुण व्यास कृपे करुनिया. व्यासांचे आज्ञे करून तू सांगता झालासी पुराण आम्ही तुझ्या मुखे श्रवण संतांचे. आम्ही जे जे केले प्रश्न ते ते केलेसी निरूपण.
आता श्री देवी महात्म्य जन आम्हासी लागे सांगावे. त्वा जी जी महात्म्ये सांगितली ती ती ऐकुनी तृप्ती झाली. आता देवी महात्म्ये उरली श्रवणेच्छा अमुची. आदिमाया प्रणवरूपिणी जी अनंत शक्तीची स्वामिनी अनंत अवतार घेऊनी भक्तांप्रती रक्षितसे. विष्णूंच्या देहापासून महाकाली अवतार घेऊन मधु कैटभ दैत्य मर्दन विष्णुहस्ते करविले. हा देवीचा प्रथम अवतार. सांग आम्हा यांचा विस्तार. द्वितीय अवतारी महिषासुर महालक्ष्मीने मारिला. सर्व देवांच्या तेजापासून महालक्ष्मी झाली उत्पन्न. तयांचे सांग आम्हा कथन विस्तारुनी सर्वथा. पार्वतीच्या देहापासून महासरस्वती अवतार घेऊन शुंभ निशुंभ दैत्य दारुण तिसरे अवतारी मारिले. सांगावे ते सर्व चरित्र श्रवणे पापी होती पवित्र. आणिकही अवतार सर्वत्र कोणकोण झाले. त्या सर्व कथन आम्हा लागी करावे जाण. तुझ असे त्रिकाल ज्ञान व्यास प्रसादे करुनिया. ऐकून शौनकादिकांचा बोला सूत मानसी आनंदला. मग वर्णन करिता झाला देवी महिमा अपार. सूत म्हणे शौनकादिकांसी तुम्ही जैसे पुसिले आम्हासी. पूर्वी मार्कंडेय प्रश्न केला मार्कंडेय झाला सांगता ही मार्कंडेय पुराणी कथा बादरायण झाला वर्णिता तैसीची आम्हा सांगतो. हे देवी महात्म्य पवित्र सप्तशती महास्तोत्र 700 मुख्य महामंत्र वेदव्यास बोलिला. 700 मंत्रांचा विस्तार याचा महिमा असे थोर वर्णन करता अपार ब्रह्मादिका कळेना. या देवी महात्म्याचे पठन जो विश्वास पूर्ण सर्व पुरुषार्थ त्या लागून प्राप्त होती निश्चिते. जो जो काम धरी मनी तो तो प्राप्त होई जनी. निष्कामी जो त्यासी भवानी मोक्षपद देतसे. कृष्ण चतुर्दशीचे दिवस अथवा कृष्ण अष्टमीसी अथवा नवरात्री विशेषी फल अपार पठणांचे. नित्य यांचे पठन करता देवी श्रवण करी तवित्वा ऐसी वेदांची एकवाक्यता वदली तसे पुराणी. असो मार्कंड्यासी सम्यक ब्रह्मा सांगता झाला देख कवच अर्गलास्तुती कलिक अनुक्रमे पठन करा. या तिन्हींचे पठन करून मग महास्तोत्र करावे पठन. स्वयं अथवा महाब्राह्मणद्वारा जन पठन यांचे करावे. निष्काम भावार्थे करून पठन करता देवी होत प्रसन्न. यांचे अशुद्ध अनुक्रमण परी संतुष्ट देवता. जो शुद्ध पठन करी परी भावार्थ नाही चित्तांती त्यांचे सर्व व्यर्थ जात देवाते क्षोभे त्यावरी. हरिहर ब्रह्मादी देव तिन्ही कवच रचिते झाले जनी त्यांच्या पठन मात्रे करुनी साधती सर्व पुरुषार्थ. जो पठन करी.
भगवती 700 वर निश्चिती भक्ताकारणे अर्पितसे. महादेवकृत कलिक जो पठण करी आवश्यक त्यांसी सर्व मंत्र यंत्रादिक अनायसे साधती. कवच अर्गला स्तुती कलिक मार्कंडेय जपोनी सम्यक 14 कल्प देक होते झाले तयांसी. 14 स्मार्तांमध्ये जाण चौथा होता झाला आपण. 14 शैवांची नामाभिधाने सांगतो मी तुजलासी. दुर्वास विश्वामित्र चतुरानन चौथे मार्कंडेय आपण. इंद्र बाणासुर नारायण कार्तिकेय आठवा. दधीची राम कण्व भार्गव बृहस्पती गौतम हे सर्व. 14 स्मार्तांची ही नावे तुजलागी सांगितली. या 14चे करता स्मरण आधी व्याधी जाती निरसून प्रसन्न होय पार्वती रमण शैव भक्त म्हणोनी. सूत म्हणे शौनकादिकांसी तो मार्कंडेय सांगे धर्मासी आणि म्हणे सर्व ऋषींसी एकाग्र चित्ते श्रवण करा. देवींच्या अवतारांचे कारण सांगतो मी तुम्हाला लागून तुम्ही एकाग्र चित्त करून श्रवण करता करावे. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिघे देवीचे पुत्र साचार तिघांसी पडता संकट थोर देवी अवतार घेत असे. अवतार घेऊन या जाण दुष्टांचे करी निर्दालन अधर्मनाशक धर्मस्थापन करुनी भक्तांसी संरक्षी. याची विषयी पुरातन इतिहास सांगतो जाण. सावर्णी मनु तो सूर्यनंदन 14 मध्ये आठवा. 14 मुनींची नामाभिधाने तुजलासी सांगतो जाण. पहिला मनु तो स्वयंभू आपण स्वारोचिष दुसरा. उत्तर तामस रैवत चाक्षुष आणि वैवस्वत ती सप्त मन्वरे निश्चित. सावर्णी तो आठवा. दक्ष सावर्णी ब्रह्म सावर्णी धर्म सावर्णी रुद्र सावर्णी देव सावर्णी इंद्र सावर्णी हे 14 मनु अनुक्रमे. या ब्रह्मकल्पा माझारी 14 मनु अवधारी 71 चौकड्यांवर राज्य एकेकांचे. सावर्णी मनु तो अष्टम सांगतो त्याचे जन्मकर्म देवीचा प्रसाद उत्तम होता झाला त्यावर. महामायेचा प्रभाव तेने जणू झाला स्वयंराव मन्वंतराधिप वैभव होते झाले तयांसी. देवीच्या प्रसादे करुनी सूर्यपुत्र झाला सवर्णी ध्रुवा ऐसे राज्य पावनी चिरंजीव झाला. महाप्रलयी नाशिवंत ब्रह्मसृष्टी होत जात परी सावर्णी मनु तो निश्चित राज्य तयांचे अक्षयी. त्यांचे पूर्वी जन्माचे कथन सांगतो मी तुम्हाला लागून तुम्ही एकाग्र चित्ते करून सविस्तर श्रवण करा. पूर्वी स्वारोचिष मन्वंतरी तयाचीच वंशामझारी राजा झाला पृथ्वीवरी सुरथ नाम तयाचे. 50 कोटी विस्तीर्ण मही त्यांचे राज्य असे सर्वही पुत्राचे परी पाही पालन करी प्रजेचे. तो राज्यकर्ता आता असता जाण शत्रू झाले तया निर्माण. क्षत्रिय राक्षस आणि यवन युद्ध दारुण मांडले. सुरथ राजा युद्ध करीत परिजय झाला नाही प्राप्त. शत्रू संवरही बलवंत उपाय तेथे चालेना. दंड करुनी शत्रूंनी राजा पळविला समरांगणी. मग तो पुरासी येऊनी राज्य करी स्वयंदेशी. तेथे येऊनी शत्रू प्रबळ युद्ध करीते झाले तुंबळ. प्रधान सहित राज्य सकळ हरोनी घेतले तयांचे. सर्व सैन्य स्वाधीन केले. द्रव्य भांडार हिरोनी नेले. मग रायांचे व्यापले चित्त चिंते करुनिया. काय करावे कोठे जावे जनासी मुख केवी धावावे मृगया निमित्त करुनी पळावे हेची आता उत्तम. ऐसे चिंतुनिया मनी सुरथ राजा तोची क्षणी एकटा घोड्यावरती बैसुनी घोर वनी प्रवेशला. येथे मेघा ऋषींचा आश्रम पाहता झाला तो परम. श्वापदे सांडोनी स्वधर्म तेथे शांत वर्तती. धेनु व्याघ्र एके ठाई वर्तती परी वैर नाही. हंस कारंडव पक्षी सर्वही शब्द करीती मधुर स्वरे. पुष्पे तुळसी बिल्व कमळ वेद घोष करीती सकळ. मनुशिष्य मिळोनी केवळ मेघा ऋषी उपासिती. सुरथ राजा तेथे येऊनी साष्टांग नमन करुनिया नमन सांगता झाला वर्तमान मेघ ऋषींशी सर्वही. मुनींनी सत्कार करुनी राविलासी नृपनंदनी. परी चिंताक्रांत असे मन आश्रमी हिंडे सभोवता. फार झाला चिंतातुर स्नेह व्यापला अपार. वडली पळिले माझे पुर ते शत्रूंनी घेतले. प्रधान माझा शूरहस्ती शत्रूंनी तो घेतला हस्ती. राजस्त्रिया प्रजेची वस्ती कैसी राहिली कळेना. शूरहस्ती माझा प्रधान शत्रूसी मिळाला जाऊन. आता भोग पावेल कोण हे काही कळेना. जे वडिलोवडिलांनी पाळिले परमकष्टे संपादिले ते आजी शत्रूंनी घेतले द्रव्यकोश सर्वही. ऐसी नाना चिंता करीत तव वैश्य पाहे अकस्मात तोही एकटा चिंताक्रांत समाधी नाम तयांते. सुरथ राजा पुसे त्यासी सांग तू कवन आहेसी कारण तेथे यावयासी सांग आम्हासी काय करावे ते. दिसतोसी तू शोकाक्रांत अंतःकरण ऐसे दुःखित यांचे कारण काय वृत्तांत आम्हा लागी निवेदी. ऐसे एकोकी वैश्य जाण बोलता झाला नृपा लागून. समाधी नाम हे माझे पूर्ण वैश्यकुळी जन्मलो. धनवंताचे कुळी झालो धनवंत होऊनी जन्मलो. पुत्र स्त्रियांनी बाहेर घेतले धन लाभो करुनिया. मजला बाहेर घेतले माझे सर्व धन घेतले. मग मी वनी वास्तव्य केले येऊनिया सर्वदा. येथे सेवुनिया वन न जाणे त्यांचे वर्तमान. कल्याण आणि कल्याण किंवा अकल्याण त्यांचे काही कळेना. स्त्री पुत्र उत्तम वागती किंवा अधर्मी वर्तती हे काही न कळे निश्चिती म्हणोनी शोक होतसे. सुरथ राजा म्हणे वैश्यासी ज्यांनी तुज घालविले वनासी त्यांचा स्नेह तुझे मनासी कैसा येतो कळेना. वैश्य म्हणे नृपा लागून तू बोलतोसी जे वचन सत्य परी माझे मन स्नेह न सोडी सर्वथा. ज्यांनी बाहेर घालविले स्नेह सोडुनी द्रव्य घेतले पुनः त्यांचे स्नेहे झगटले मन कैसे कळेना. असो या मोहाचे कारण न कळे मज जाण जाणता असता मोह पूर्ण किमर्थ होतो कळेना. मार्कंडेय म्हणे शिष्या लागुनी तेव्हा मग ते दोघेही मिळोनी मेघ ब्राह्मणाजवळ येऊनी नमस्कार करते झाले. मग यथान्याये बैसुनी प्रार्थिले झाले ऋषी लागुनी. राजा बोलता झाला तक्षणी प्रार्थनिया ऋषी ते. सुरथ म्हणे तुम्हा लागून एक प्रश्न करतो जाण तो सांगावा कृपा करून कळे ऐसा सर्वथा. स्वामी चित्त हे परम चंचळ क्षणोक्षणी होतसे प्रबळ स्नेहबळे मोह विकळ करुनी पाडी अधःपती. राज्यादी पदार्थ हे सकळ नाशवंत असती केवळ ऐसे जाणत असता प्रेमळ स्नेह याचा तुटेना. सांगावे याचे कारण मोह होतो कैसा निर्माण मज ऐसाची वैश्य जाण मोहग्रस्त झाला. स्त्री पुत्रांनी हेळसांडिले धन हिरोनी घेऊन बाहेर घालविला तथापि त्यांच्या स्नेह ममतेला अंतर न पडे कदापि. हा स्त्री पुत्रांसाठी शोक करता तैसाची मीही झालो दुःखित विषयदोषांते असे पाहता तथापि ममता सुटेना. आम्ही दोघी ज्ञानी असून मोह न सोडी आम्हा लागून सांगावे मोहाचे कारण कोणते ते ऋषिवर्या. मेघा सांगे सुरथासी मार्कंडेय असे शिष्यासी सूत म्हणे शौनकादिकासी तोची आता निरूपतो. विषयज्ञान सर्वांसी गोचर पशुपक्षी जाणती नर विषय तोही दैवानुसार पृथक पृथक सर्वांशी. प्राणी जे का असती दिवसा न दिसते तयांप्रती निश्चिती दिवांध प्राणी जाणवे. रात्र्यंध दिसे धेनू अश्व ऋषभ श्वान त्यांची दिवसरात्र सारखी जाण आहार निद्रा भय मैथुन सम सर्वांसी. ज्ञान जे का मनुष्यासी तोची असे मृग पक्ष्यांसी. पहा पक्षी हे शाव चंचूसी कण आणोनी अर्पिती आपल्या प्रत्युपकार ब्रह्मस्तव पर्यंत जाणे स्नेहभाव सारखा. सर्वांसी सारखे विषयज्ञान स्नेह मोह ममता समान तुझ कळवळ्या लागून निरूपण केले असे. त्वा आम्हासी केला प्रश्न यांचे सांगतो निरूपण मोह कोणापासून निर्माण ऐसे पुसले आम्हासी. मोह ज्ञान महामाया जी तिजेपासून मोह निर्माण झाला. महामायेचा प्रभाव तेणे संसार पाविले सर्व.
उत्पत्ती स्थिती प्रलयभाव मायेकरुनी होतसे. येथे आश्चर्य नसे काही योग निद्रा प्रभूंची पाही ती महामाया तिने सर्वही ब्रह्मादी देव मोहिले. मेघा म्हणे सुरथराया मार्कंडेय म्हणे शिष्यवर्या सूत म्हणे शौनकादिक आचार्या मंत्रराज आता सांगतो. जो वेदव्यासे प्रकट करून सप्तशतीत घातला नेऊन त्या मंत्राचा अर्थ सांगून सिद्धीही सांगेन तुजलासी. मंत्रार्थ भगवती बाले करून ज्ञानियांच्या चित्तांते आकर्षून मोहका कारणे अर्पितसे जाण महामाया हरीची. अर्थ सांगितला हा जाण आता सिद्धी सांगतो तुजलाग. प्रथम हा मंत्र गुरुपासून शुद्ध ग्रहण करावा याची सिद्धी असे मानसी युक्ती सांगतो तुजसी. बरव्या पहावे मुहूर्तासी उपदेश मुहूर्त योजावा. गायत्रीचा उपदेश ज्या मुहूर्ती करती विशेष तोची या मंत्रास जपारंभी मोजावा. ऐसी या मुहूर्ती जाण मंत्र जाण जपारंभ करावा. आराधिली श्री भवानी मग देवींच्या पुढे बैसुनी याचा संकल्प करावा. मोहन सिद्धी फलप्राप्त्यर्थ संकल्प मनी धरुनिया स्वार्थ न्यास ध्यान करावे. असो षडन्यास करुनी जप करावा बैसुनी मौनी रुद्रमाळा घेऊनी माला संस्कार करावा. हविष्यान्न भिक्षुनिया नित्य षड्रिपू वर्जुनिया अगत्य जप करावा याचा सत्य एक लक्ष महा. जपदंशास होम तर्पण धेनूच्या दुग्धे करावे जाण मग करावे ब्राह्मण भोजन पूर्णाहुती योजावी. मंत्रांचे आदी अंती जाण प्रणव योजावा धरुनी स्मरण अथवा व्याहृती योजून शीघ्र सिद्धी होतसे. असो मंत्राचे विधान संक्षेपे सांगितले पूर्ण मन अर्जुन त्यासी मोहन होतसे. राजमोहन सभामोहन विश्वमोहन ज्ञानीमोहन सर्व देवांचे होत मोहन इतर कथा कायसी. ऐसी सिंहावलोकने करून सिंह सांगितला तुझा प्रश्न मोह व्हायचे कारण महामाया निर्धारे. ती या विश्वाची चराचर उत्पन्न करी सैरावैरा प्रसन्न झालिया भक्तावरा चारही पुरुषार्थ देतसे. ती आदिमाया ज्ञानरूपी अनंत ब्रह्मांडाची स्वामिनी जिच्या इच्छा मंत्रे करुनी बद्धमुक्त होतसे. ब्रह्मा विष्णू महेश्वर हे तिघे जियेचे कुमार उत्पत्ती स्थिती प्रलय थोर तिघांसी तीन निरूपली. राजा बोले ऋषी लागुनी महामाया ऐसे भिधान जिचे असे ती उत्पन्न कैसे होती झाली. तिचे स्वरूप स्वभाव सांगा तियेचे वैभव सर्व कोणापासून उपद्रव तिचा होता झाला.
हे सर्व तुजपासून तिचे चरित्र करावे श्रवण ऐसी इच्छा झाली जाण तरी आता निरोपी. या परी ऐकोनी प्रश्न बोलता झाला मेधा ब्राह्मण जाता सांगते तुज निरूपण एकाग्रचित्ते श्रवण करी. ही महामाया नित्य जाण तियेसी नाही जन्म मरण जगन्मूर्ती स्वरूपे करून विश्वे सर्व व्यापले. तिच्या इच्छेमात्रे निश्चिती उत्पत्ती स्थिती प्रलय होती तथापि तियेची उत्पत्ती बहुप्रकारे ऐकिजे. देवांच्या कार्यासाठी जाण जगदंबा होत असे उत्पन्न एरवी तरी जन्म मरण नाही नाही तयेसी. इच्छामात्रे सर्व संहारी परी गुणानुवाद व्हावा निश्चिती आपला सर्व या जगतांत म्हणूनी उत्पन्न होतसे. जयांचे जे श्रवण गुणांचे जे श्रवण पठण तेणे उद्धारती सर्व जन म्हणोनी होते उत्पन्न योगनिद्रा हरीची. प्रलयी घालुनी शेषशयन निजता झाला नारायण तेव्हा त्याच्या कर्णमळातून दोघे असुर जन्मले. मधु कैटभ नामाभिधाने होती झाली तया लागुनी आपणा ते सर्व मानती म्हणोनी मधु ऐसे नाम एकाचे. किट्ट म्हणजे कर्णमळ तयास जन्मला केवळ म्हणून कैटभ हे नाम तत्काळ होते झाले एकासी. असो तेव्हा दोघे असुर मधु कैटभ भयंकर ब्रह्मयासी करावया मार वधा लागी धावले. ब्रह्मा विश्वाचा प्रजापती नाभिकमळी त्यांची स्थिती असुर पाहुनिया निश्चिती भयभीत झाला. निजला असे चक्रपाणी पाठीराखा नाही कोणी योगनिद्रा वरली नयनी तेही हरी व्यापला. देव सावध व्हावा म्हणून योगनिद्रेचे करी स्तवन बद्धांजली चतुरानन होता झाला ते कळी. 14 श्लोकांचे रात्री सूक्त तेने स्तविता झाला निश्चित म्हणे जय जय अंबे सतत नमस्कार असो माझा. स्वाहा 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 वषट्कार तुची अससी सर्व स्वर सुधा तू नित्य अक्षर त्रिधा ओंकार अससी तू. तिघा देवांते धारण करीसी म्हणून त्रिधा हे नाम तुझसी अर्धमात्रा तू आहेसी उच्चारता सहिती. लक्ष्मी पार्वती सावित्री तुची असती जगाची धात्री प्रणव पुनी गायत्री वेदमाता आहेस. तू या विश्वाचे धरण करीसी उत्पन्न करुनिया पाळसी आणि अंती संहारीसी तिन्ही रूपे तुझीच. विद्या माया मेधा स्मृती मोहरूप तू प्रकटती काळरात्री तू निश्चिती महारात्री आहेस. मोहरात्री तू दारुण शोभा लज्जा बुद्धी जाण तुष्टी पुष्टी शांती अपन शांतिरूप अससी तू. तू खडशूलगदाचक्रिणी तू भुशुंडी चापशंखिनी तू बाण परिघ धारिणी नमस्कार माझा असो. स्थावर जंगम विश्व सकळ तुझे स्वरूप असे केवळ पंचमहाभूते शक्ती काळ तुझे सत्ते वर्तती. मग वागादी इंद्रदे करुनी जे जे काही करावे ग्रहण ते ते मायास्वरूप जाण मायामय सर्वही. बाण तो सर्व भेद न करी परी वेधकाची शक्ती खरी तेवी सदसद्वस्तु माझारी शक्ती तुझी जगदंबे. जगत्सृष्टा जो नारायण तो त्वा केलीसी निद्राधीन. तुझे करावे स्तवन कोण समर्थ आहे की. ब्रह्मा विष्णू आणि त्रिपुरारी त्वा केले शरीरधारी. त्या तुजलागी स्तवन करी ऐसा समर्थ दिसेना. यथाशक्ती केले स्तवन आता असुरांसी करी मोहन. सावध करावा नारायण असुरवधा कारणे. हा रात्री सुक्ताचा अभिप्राय ब्रह्मा करी हाची उपाय. चिंतोनी असुराशी अपाय स्तविता झाला देवांती. मेधाधनी सुरथासी ऐसी स्तवली देवी तमासी. मग बघावया असुरांसी प्रकट झाली तत्काळ. विष्णूच्या मुखनेत्रकांतून बहुहृदय उरापासून निघोनी ब्रह्मयासी देती झाली ते काळी. देवीने मुक्त केल्यावर मग जागा झाला श्रीधर. एकार्णवसी सर्व सागर मिळते सोडोनिया शेषशयन उठता झाला नारायण तव ते दुर्धर परम असुर क्रोधे तीव्र धारले सत्वर तनेत्र अतिभयंकर पराक्रमी असी पै. ब्रह्मा देवीकडे पाहत देवी स्वरूप असे ध्यात दशपाद आणि 10 हात दशमुखे जियेसी. काजला ऐसी दिसे काळी म्हणून नाम महाकाळी. कुंकुम तिलक रोखिला भाळी स्वरूप अतिभयंकर. दाही हस्ती आयुधे विशाळ खडग बाण आणि गदा शूळ चक्र शंख भुशुंडी सकळ परिघ कामुक शोभती. दहावे हस्ती धरिले असे त्यांती रुधिर स्वरूप पूजा करी जो अहर्निशी त्रैलोक्य अर्पण करी त्यासी. दुरत्यय वैष्णव मायेसी पाहता झाला चतुरानन. व्हावा नाश म्हणून प्रार्थिली विधी रमेश तयांसी सामर्थ्य देत विशेष असुरवधा कारणे. मग असुर आले धावूनी तेव्हा उठला चक्रपाणी असुरांशी मिळून ते क्षणी युद्ध करता झाला. ब्रह्मप्रहार जनुप्रहार पादप्रहार मुष्टिप्रहार शस्त्रप्रहार अतिनिष्ठुर परस्परांस हानिती. नांगर टाकुनी आकर्षित गदा मुसळे ताडन करीत तेही असुर मदोन्मत्त तैसीची हाणली तयासी. सहस्र वर्षेपर्यंत युद्ध झाले परमाद्भुत. मधु कैटभ बळवंत नाटोपती कदाही. मग महामायेने मोहिले तेव्हा विष्णूसी बोलते झाले जर्जर झाला सामर्थ्य गेले तरी एक सांगतो पै. देवा तू आम्हापाशी निश्चित आता वर मागावा इच्छित तो जो का तुझे मानसी वर्तत तोची देऊ तुजलागी. ऐकोनिया देव बोलला तुम्ही मजसी जरी तुष्टला तरी पाहिजे वर दिधला मृत्यू आता पावावे. हाची वर मागतो जाण तुम्ही आता पावावे मरण दुसऱ्या वराचे कारण आम्हालागी असेना. मेधा म्हणे सुरथासी ऐसे वचले असुरांसी. मग उदकमय सर्व जगासी पाहुनी बोलते झाले. अपोमय धरा नसे तेथे देवा आम्हासी वधवावे तेथे. ऐसे करुनी जगन्नाथे झाला. मग आपल्या कटीवर घेऊन छेदले करुनी भिन्न सत्वर क्षणमात्रे टाकिले. असुर मधु मारियला जाण नाम झाले मधुसूदन. कैटभ मारिला म्हणून कैटभारी बोलती. असो या प्रकारे करून महाकाळी झाली उत्पन्न. हा प्रथम अवतार जाण दुसरा आता श्रवण करी. हे महाकाळांचे आख्यान याचे करी श्रवण पठन. सर्व बाधा जाती निरसून संशय काही असेना. या तिन्ही श्रवण पठणाचे जे फळ ते 12व्या अध्यायी सकळ व्यास वर्णिता झाला. याचे अनुक्रमे येथे सर्व वर्णन. आता दुसरा अवतार जाण सांगतो मी श्रवण करी. देवीने जैसे बोलविले तैसेची येथे वर्णन केले. सज्जनी पाहिजे परिसले कृपा करुनी सर्व कारणे असंख्यात नमस्कार असोत माझा. श्री देवी ग्रंथ करणार निमित्त मात्र हा द्विजवर. देवीनेच हा ग्रंथ साचार निजमुखे निरोपिला. कृष्णातटा का सानिध्य जाण वर्णे राम ब्राह्मण अग्निहोत्र पारायण देवीस शरण साम्य. श्री महाकाली चरित्र प्रथमोध्याय. श्री जगदंबा पर्णमस्तु.